नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण बघूया पुढील 3 दिवसाचे हवामान अंदाज. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025. आज म्हणजे 6 तारीख, 6, 7, 8 व 9 हे 3 ते 4 दिवस हवामान अंदाज बघूया. तर आज 6 तारीख म्हणजे आज शुक्रवार रोजी दिवसभर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र ह्या 3 ठिकाण विभागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण मिळू शकते. तर ह्या ढगाळ वातावरणाचा शेतकरी मित्रांसाठी म्हणजे शाळूसाठी उपयोग होऊ शकतो. शाळूची ढगाळ वातावरणामध्ये झपाट्याने वाढ होत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पाणी काय येणार नाही, फक्त शेतामध्ये आपल्याला असं कुटार गिटार झाकून ठेवावे. 6 तारखेला अंशतः ढगाळ वातावरण राहील, पाऊस काय पडणार नाही याची शेतकऱ्यांनी माहिती घ्यावी. तसेच जे हरभरा उत्पादन शेतकरी आहे त्यांनी घाबरून न जाता 6, 7, 8, 9 हे 3 ते 4 दिवस हवामान ढगाळ राहील. तिन्ही दिवस हवामान ढगाळ असल्यामुळे शेतकरी मित्रांना घाबरून जाण्याचे काही कारण नाही. तसेच आपले कुटार हे ते झाकून ठेवावे, तसा पाऊस पडणार नाही तरी आपण आपल्या काळजीने राहावे. गहू उत्पादक, हरभरा, तूर काहींची काढणी सुरू आहे, काहींची झाली, ज्यांची राहिली त्यांनी घाबरून न जाता आपले माल काढून घ्यावेत. तर शेतकरी मित्रांनो, 7 तारखेला पण असेच वातावरण राहील, 8 तारखेला पण आणि 9 तारखेला पण अंशतः ढगाळ वातावरण राहील. पाऊस काही पडणार नाही याची दक्षता घ्यावी. तर भेटूया शेतकरी मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.